कुची येथे कार गाडीने दुचाकीस्वाराला पाठीमागून ठोकरल्याने धायटी तालुका सांगोला येथील तरुण ठार. या अपघातात कार गाडी उलटून पडल्याने चालकासहित दोन लहान मुले जखमी. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवर कुची गावच्या हद्दीमध्ये हुंडाई कंपनीच्या i10 गाडीने स्प्लेंडर मोटरसायकलला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने यशवंत लक्ष्मण बंडगर वय 34 राहणार धायटी तालुका सांगोला जिल्हा सोलापूर हा तरुण ठार झाला आहे. या अपघातात चारचाकी गाडीतील गाडीचालक रामदास बाबासो सदामते गंभीर जखमी झाले असून त्यांच्यासोबत दोन मुले जखमी झाले आहेत. हा अपघात दुपारच्या सुमारास घडला आहे. चारचाकी वाहनावरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने गाडी उलटून पडल्यामुळे गाडीतील महिला व लहान मुले जखमी झाले आहेत. रामदास बाबासो सदामते वय 30 आपल्या कुटुंबियांना घेऊन आल्टो i10 Hyundai कंपनीची गाडी क्रमांक MH 04 BY 9322 सांगलीवरून रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवरून जतकडे निघाले होते. तर अपघातातील मयत यशवंत बंडगर हे आपल्या गावी धायटीकडे निघाले होते. कुच्ची गावच्या हद्दीमध्ये SR ढाब्यासमोर हा अपघात झाला आहे. या गाडीतील तिघेजण जखमी झाले आहेत. रामदास बाबासो सदामते व गाडीतील दोन लहान मुले सुकेशनी संदीप मोरे वय 7, प्रणव रामदास सदामते वय 5 ही दोन मुले जखमी झाली आहेत. तर रामदास सदामते यांना गंभीर जखमी झाल्यामुळे पुढील उपचारासाठी सांगली येथील रुग्णालयात पाठविण्यात आले आहे असे समजते. हुंडाई कंपनीच्या i10 गाडीमध्ये प्रगती संदीप मोरे, पल्लवी रामदास सदामते राहणार चिंतामणी नगर सांगली यांच्यासोबत अन्य मुले होते. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास कवठेमहांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोडावळे, KK Marathi news network.